नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पट्टीचे समोसे कसे बनवायचे ते दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. कारण काय होतं, बऱ्याच वेळा समोसे आपल्याला बनवता येत नाही, त्यासाठी खास रेडीमेड पट्ट्या मिळतात, त्याच्यापासून आपण आज समोसे बनवतो. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये आपण आज समोसे बनवणार आहोत आणि सगळ्यांना आवडतात असेच आपण आज चपटे समोसे बनवणार. त्याच्यासाठी जे साहित्य घेतले ते दाखवते. 2 मोठे बटाटे घेतले, स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर ते उकडून घेतलेले आहेत आणि आपण ते व्यवस्थित असे फोडून घेतलेले आहेत, एकदम बारीक असे करून घेतलेले आहेत, हे बघा अशा पद्धतीने. तर 2 बटाटे घेतले आणि उकडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण त्याची सालं काढून घेतली आणि त्यानंतर बारीक अशा आपण मॅश करून घेतलेले आहेत, हे बघा अशा पद्धतीने. आता त्यानंतर मी घेतलेला आहे मैदा. मैद्याचं प्रमाण असं काही नाही आहे, एक 2 ते 3 चमचे आपण घेतलेले आहेत. कोबी घेतलेला आहे बारीक कट करून, एक पाव भाग असा कोबीचा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे अर्धा वाटी कोथिंबीर घेतली आहे बारीक कट करून. आता मसाले बघणार. मसाले म्हटलं तर 2 मोठ्या मिरच्या घेतल्या आणि त्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. आमचूर पावडर घेतली आहे 1 टेबलस्पून, मिरची पावडर घेतली आहे 1 टेबलस्पून, धना पावडर घेतली आहे 2 टेबलस्पून, आलं लसूण पेस्ट घेतली आहे 1 टेबलस्पून, जिरा पावडर घेतली आहे 1.5 टेबलस्पून, हळद घेतली आहे 1 टेबलस्पून, मीठ घेतलं आहे चवीनुसार, हिंग पावडर घेतली आहे अर्धा टेबलस्पून, मटार घेतलं आहे 1 छोटा वाटी, त्याचप्रमाणे गरम मसाला घेतला आहे 1 टेबलस्पून. ते समोसे सीड घेतलेले आहेत ना, ह्या मी दुकानातल्या रेडीमेड पॅकेट हे मिळते ते घेतलेलं आहे. एका सीटमध्ये जवळजवळ ह्या 50 सीट येतात आणि त्याचप्रमाणे 1 वर्षाची गॅरंटी असते. तुम्ही बघू शकता 2025 आणि 2026 इथे लिहिले त्याच्या. आणि ह्याची प्राईज आहे ना ही 60 रुपये आणि ही आरामशीर जवळजवळ आपण वर्षभर टिकून राहतात. पण आपल्या एवढं वर्षभर काय आपल्याकडे टिकून राहणार नाही, कारण आपल्याला नाश्ता हा बनवायचा असतो, त्याच्यामुळे ते लगेच संपतात. आणि हे वापरून झाल्यानंतर ना आपण डीप फ्रीजमध्ये ठेवू शकतो. जेवढ्या लागतील ना तेवढ्या आपण काढून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर डीप फ्रीजमध्ये पुन्हा ठेवून द्यायच्या. आता समोसे बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम भाजी बनवून घेऊया. भाजी बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक अर्धा पळी तेल घातलेलं आहे आणि ते गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये मी हिंग पावडर घालते, मिक्स करून घेऊया. मिरची घालते. मिरची आहे ना तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता, जसं तिखट लागेल त्याप्रमाणे घालायचं आहे.
आणि बारीक असे तुकडे करायचे जेणेकरून तोंडाला लागू नये, किंवा एक तर थोडे मोठे करा म्हणजे आपल्याला कसं ते खाताना काढून आपण लहान मुलं असतील तर ते काढू शकतात. तर थोडीशी अशी परतवून घेते. आलं लसूण पेस्ट घालते. हे ऑप्शन आहे, जर का काही जण आलं लसूण खात नसतील तर त्यांनी नाही घातलं तरीसुद्धा चालेल. असं परतून घेऊया. एखाद दोन मिनटं आपण परतवून घ्यायचं आहे जेणेकरून आलं लसूण पेस्टचा कच्चापणा जो आहे तो निघून जावा. हळद घालते, जिरा पावडर, धना पावडर, चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. जास्त लगे मिक्स करायचं नाही आहे जेणेकरून हे आपण मसाले घातलेत ते करपू नये. एखाद मिनिटासाठी असं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत बटाटा. मिक्स करून घेऊया. त्याचप्रमाणे आपण ओला मटार घेतले तो घालूया. मटार आहे ना ऑप्शन आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता मिक्स केल्यानंतर एखाद दोन मिनटं आपण व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. हे समोसे आहेत ना लगेच बनतात, जास्त काही वेळ लागत नाही. आणि भाजीमध्ये ना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता. ह्यामध्ये आणखीन तुम्हाला जर का गाजर ॲड करायचं आहे तर तुम्ही गाजरसुद्धा ॲड करू शकता, कारण कसं लहान मुलं काही वेळा खात नाही तर त्यांनी त्यांच्या आवडीप्रमाणे घातलं तरीसुद्धा चालेल, किंवा गाजर घातलं तर बरेच जण असं खात नसतील तर त्यानिमित्ताने पोटातसुद्धा जाऊ शकतं. तर आता 1-2 मिनटं हे व्यवस्थित मी शिजवून घेते. त्यासाठी आपण झाकण ठेवूया. 1-2 मिनिटासाठी मस्त मी वाफ दिली आहे. आता वाफ दिल्यानंतर ह्यामध्ये आपण उरलेले मसाले घालूया. गरम मसाला, आमचूर पावडर. आमचूर पावडर जर का तुमच्याकडे नसेल आणि नाही घातलं तरीसुद्धा चालेल, थोडंसं लिंबू वगैरे पिळून घातलं तरीसुद्धा चालेल. मिरची पावडर, मिरची पावडर जसं तुम्हाला तिखट लागेल ना तसंच घाला, कारण कसं लहान मुलंसुद्धा खात असतात ना, कारण ह्यामध्ये आपण मिरचीसुद्धा घातली आहे. मिक्स करून घेऊया. आता हे सर्व एखाद मिनिटासाठी मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता बऱ्याच वेळा कसं संध्याकाळी नाश्ता वगैरे करायचा असतो, झटकेपट असा बनवायचा असतो, त्याचप्रमाणे कामावरून आल्यानंतर कशी सगळ्यांनाच भूक लागते, तर अशा पद्धतीने जर का समोसे बनवले ना तर सर्वजण आवडीने खातील. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर ह्यामध्ये आपण घालूया कोथिंबीर. आता कोथिंबीर आहे ना ही सर्व मिक्स केल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहेत कोबी. कोबी म्हटलं तर आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, तो कच्चाच ठेवायचा आहे. त्याकरता मी गॅस बंद केल्यानंतर हा कोबी घातलेला आहे. आता पूर्ण आपण हे मिक्स करून घेऊया.
त्यामुळे ना खूप समोसाला टेस्ट खूप छान लागते. आता ह्यामध्ये जेव्हा आपण कोबी घालतो ना त्याच वेळेस तुमच्याकडे जर का गाजर असेल तर ते घातलं तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे सुद्धा होतं, पण मी म्हटलं चला आज आपण फक्त कोबी घालून करावे म्हणून फक्त कोबी घातलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण जे बनवले ना ही भाजी, ही पूर्ण आपण थंड करून घ्यायची आहे. आता इथे ना तुम्हाला जर का असं वाटलं थोडंफार तिखट कमी आहे किंवा मीठ कमी असेल तर तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आता ही थोडी भाजी आहे ना मी थंड करून घेते. आता ही भाजी आहे ना ही मी सर्व थंड करून घेतलेली आहे. आता आपल्याला मैदा घेतला आहे आणि मैदा घेतला आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आणि ह्याची पेस्ट बनवून घेणार आहेत. थोडंसं असं घालून पेस्ट बनवून घेऊया. एकदम पाणी घालायचं नाही आहे कारण आपल्याला एकदम असं पातळसुद्धा हे पीठ करायचं नाही आहे. थोडं थोडं घालते. हे बघा, इतकी पातळ अशी मी ही पेस्ट करून घेतलेली आहे. आता ह्या समोसाच्या ना मी सीट घेते. आपण थोडंसं कट करून घेतलं आहे, पट्टीसुद्धा म्हणतो. आता ह्यातली मी एक काढून घेते. आता आपण एक समोसाची स्ट्रीप घेतली आहे, तिला फोल्ड करून घ्यायचा, असं क्रॉसमध्ये फोल्ड करायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे मैद्याचं पीठ भिजवलं होतं ते थोडंसं असं लावून घ्यायचं कॉर्नरला. त्याच्यानंतर पुन्हा एक आपल्याला फोल्ड मारायचं आहे, असं आपल्याला क्रॉस करत जायचं आहे. पुन्हा थोडंसं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. समोसा आहे तो चिकटावा. तर समोसा पूर्ण झाल्यानंतर आपण जी भाजी बनवलेली आहे ती ह्या समोस्यामध्ये जेवढी लागेल तेवढी आपण घालून घ्यायची. खूपसुद्धा आपल्याला घालायची नाही आहे, जेणेकरून तो समोसा आहे तो आपल्याला पॅक करताना प्रॉब्लेम येता कामा नये म्हणून मी थोडी थोडी आता चमच्याने ही भाजी आहे ही भरून घेतलेली आहे. समोसा आहे आता आपण थोडंसं पुन्हा पीठ लावून आता पॅक करून घ्यायचा आहे. पुन्हा असा एक क्रॉस मारायचा, त्यानंतर थोडंसं पुन्हा आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला क्रॉस करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करत जायचं आणि शेवटचा उरलेला भागसुद्धा आपण पीठ लावून चिकटवून घ्यायचा आहे. आता हा समोसा रेडी झाला आहे.
मी एक कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घातले आहे, बऱ्यापैकी ते गरम करून घेतले. आपण थोडंसं पीठ देखील टाकून बघितलेलं आहे. आता आपण ना तेल गरम झाल्यानंतर आपण अगदी मंद आचेवर आपण ही कढई ठेवायची आहे आणि हा समोसा आहे आपण एक एक फ्राय करून घ्यायचे आहे. आणि अगदी अलगद हाताने थोडासा आपण समोसा फ्राय होत आला का थोडंसं कलथ्याने असं बाजूला करून घ्यायचा. थोडासा असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हा समोसा आहे हा तळून घ्यायचा आहे. असं झटकेपट असे समोसे बनतात. अगदी बनवायला इझी आहे, फक्त आपल्याला तो कोन जमता आला पाहिजे आणि कोन बनवायला सुद्धा अगदी इझी आहे. हा बघा, अशा पद्धतीने आता मी थोडासा एक साईडने फ्राय करून घेतलाय. आता हा पलटी करून घेते आणि हा समोसा तळताना आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचा आहे.
मंद आचेवर मी 1 ते 2 मिनिटात हा समोसा आहे हा तळून घेतलेला आहे आणि असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हा तळून घ्यायचा आहे आणि मस्त हा रेडी झाला आहे. आता मी हा काढून घेते आणि बाकीचे सुद्धा आपण बनवून घेऊया. मस्त असं झालेलं आहे. सर्व समोसे आहेत ना मी तळून घेतले आणि मस्त असे समोसे खुसखुशीत असे रेडी झालेत आणि प्लेट देखील आपली खाण्यासाठी रेडी झाले नाश्त्यासाठी. तुम्ही हे समोसे आहेत ना हे सॉससोबत किंवा कुठलीही नारळाची चटणी किंवा आपण शेजवान चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. एकदम टेस्टी असे लागतात. आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते आणि कसे झाले बघा, खुसखुशीत झालेत एकदम एकदम. तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल, एकदम मस्त झाले. आणि भाजीसुद्धा खूप छान भरली आहे, खाण्यासाठी रेडी आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात टीप म्हटली तर तुम्ही मैद्याचं पीठ आपण जे बनवलेलं आहे ती पेस्ट व्यवस्थित बनवा आणि त्यानंतर चिपकवा, जेणेकरून समोसा आहे हा व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होतो. धन्यवाद.